जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, LAKSHYA KHAKI VARDI या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण मंत्रिमंडळ विस्तार, मंत्रिमंडळामध्ये कोणत्या मंत्र्याला कोणते खाते मिळालेले आहे हे आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो लक्ष द्या, देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. यांच्याकडे गृहमंत्री, ऊर्जामंत्री, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती आणि जम जनसंपर्क व खाते वाटप न झालेले सर्वच खाते कोणाकडे आहेत मित्रांनो? देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांच्याकडे मित्रांनो नगरविकास, गृहनिर्माण आणि सामाजिक उपक्रम ही खाती एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. आणि अजित पवार, मित्रांनो अजित पवार हे आपल्या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत. यांनी सहा वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा रेकॉर्ड आपल्या नावावरती केलेला आहे. तर अर्थमंत्री, राज्य उत्पादन शुल्क ही खाती अजित पवार यांच्याकडे आहेत. पुढील पुढील बघा मित्रांनो, गुलाबराव पाटील गुलाबराव पाटील यांच्याकडे आहे मित्रांनो पाणी पुरवठा व स्वच्छता. काय कोणते खाते आहे मित्रांनो? पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री हे खाते गुलाबराव पाटील यांच्याकडे आहेत. आणि दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत मित्रांनो? तर दादा भुसे. संजय राठोड संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण, कोणतं खातं आहे मित्रांनो? मृदा व जलसंधारण. आणि धनंजय मुंडे डी एम यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण ही खाती धनंजय मुंडे यांच्याकडे आहेत. दत्तात्रय भरणे दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा आणि अल्पसंख्याक ही खाती आहेत. आदिती तटकरे आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालकल्याण महिला व बालकल्याण ही खाती आहेत. तर माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी कृषी मंत्री हे खातं माणिकराव कोकाटे यांच्याकडे आहे. आणि साताऱ्याचे शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, यामध्ये सार्वजनिक उपक्रम वगळलेला आहे, सार्वजनिक उपक्रम वगळलेला आहे. पुढे बघा, मंगलप्रभात लोढा मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास रोजगार कौशल्य विकास आणि रोजगार हे खातं मंगलप्रभात लोढा यांच्याकडे आहे. तर जयकुमार रावल यांच्याकडे मार्केटिंग प्रोटोकॉल, कोणता आहे मित्रांनो? मार्केटिंग प्रोटोकॉल हे कोणाकडे आहे? जयकुमार रावल यांच्याकडे आहे. उदय सामंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा ही खाती उदय सामंत यांच्याकडे आहेत. आणि पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि पशुसंवर्धन, कोणते मित्रांनो? पर्यावरण आणि पशुसंवर्धन ही खाती पंकजा मुंडे यांच्याकडे आहेत. पुढे बघा, अतुल सावे अतुल सावे यांच्याकडे ओबीसी कल्याण आणि दुग्ध उत्पादन ही खाती अतुल सावे यांच्याकडे आहेत. तर आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य, कोणते मित्रांनो? आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य ही खाती आशिष शेलार यांच्याकडे आहेत. तर मित्रांनो अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास ही खाते अशोक उईके यांच्याकडे आहे. शंभूराज देसाई शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण ही खाती शंभूराज देसाई यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. पुढे बघा मित्रांनो, चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज ही खाती चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. तर गिरीश महाजन यांना जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास महामंडळ तसेच आपत्ती व्यवस्थापन ही खाती गिरीश महाजन यांना देण्यात आलेली आहेत. तर गणेश नाईक यांना वने वन विभाग हे खातं गणेश नाईक यांना देण्यात आलेलं आहे. कोणतं मित्रांनो? गणेश नाईक यांना वन विभाग देण्यात आलेलं आहे. पुढे बघा मित्रांनो, जयकुमार गोरे यांना ग्रामीण विकास आणि पंचायत राज ही खाते देण्यात आलेली आहेत. कोणाला मित्रांनो? जयकुमार गोरे यांना ग्रामीण विकास आणि पंचायत राज ही खाती देण्यात आलेली आहेत. तसेच नरहरी झिरवळ यांना अन्न औषध प्रशासन ही खाती देण्यात आलेली आहेत मित्रांनो. अन्न अन्न औषध प्रशासन. संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग, कोणाला मित्रांनो? संजय सावका सावकारे यांना वस्त्रोद्योग तसेच संजय शिरसट यांना सामाजिक न्याय, कोणाला मित्रांनो? सामाजिक न्याय हे खातं संजय शिरसट यांना मिळालेलं आहे. पुढे बघा, प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्री, काय मित्रांनो? प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्री तसेच मकरंद पाटील यांना मदत आणि पुनर्विकास खातं देण्यात आलेलं आहे. तर भारत गोगावले यांना रोजगार हमी, फलोत्पादन, खारफुटी विकास ही खाती देण्यात आलेली आहेत. आकाश फुंडकर यांना श्रम विभाग, कोणाला मित्रांनो? आकाश फुंडकर यांना श्रम विभाग हे खातं देण्यात आलेलं आहे. तर बाबासाहेब पाटील यांना सहकार मंत्री हे खातं देण्यात आलेलं आहे. तसेच नितेश राणे यांना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे, काय मित्रांनो? नितेश राणे यांना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे तसेच प्रकाश आबिटकर यांना सामाजिक आरोग्य कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलेलं आहे मित्रांनो. कोणतं? सामाजिक आरोग्य कुटुंब कल्याण हे खातं कोणाला देण्यात आलं मित्रांनो? प्रकाश आबिटकर. पुढे लक्ष द्या मित्रांनो, चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं. मित्रांनो, महसूल खाते हे आपल्या मंत्रिमंडळात एकदम महत्त्वाचं खातं असतं. तर महसूल खाते हे चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलेलं आहे. तसेच हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा मंत्री, त्यामध्ये गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचा समावेश आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा मंत्री हे खाते देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी LAKSHYA KHAKI VARDI हे आपले यूट्यूब चॅनल नक्की जॉईन करा. जय हिंद.